जे विरोधक आहेत ते शिंदे साहेबांबद्दल खोटे नाटे आरोप या ठिकाणी करत आहेत. मी त्यांना सांगितलं की मी उमेदवार आहे, माझ्याबद्दल बोला, पण खोटे नाटे आरोप या ठिकाणी केले जात आहेत आणि इलेक्शनला एक वेगळं वळण देण्याचा प्रयत्न केला जातोय. ते दहा वर्ष सत्तेत होते, त्यांच्याकडे जर पुरावे होते तर करायला पाहिजे होती कारवाई, मग का नाही केली? आणि मला फक्त एवढंच सांगायचं की ज्या पद्धतीत त्यांची Social मीडियावर किंवा जे काही चाललंय, एकंदरीत मला असं शंका येते की येणारे जे तीस पस्तीस दिवस आहेत ते माझ्यावर, माझ्या कुटुंबावर वैयक्तिक आरोप, चुकीचे आरोप करण्याची शक्यता मला वाटते आहे. Social मीडियाच्या माध्यमातून चुकीचे चे इन्फॉर्मेशन किंवा चारित्र्य हनन करण्याची पण शक्यता नाकारू शकत नाही, कारण का ते नेहमीच प्रचार एकदम खालच्या पातळीला घेऊन जातात. तर मला असं वाटतं त्यांनी पुन्हा एकदा आपण सोलापूरकर जरी त्यांनी या गोष्टी केल्या तर सोलापूरकर त्या गोष्टीला बळी पडणार नाही. आणि मी त्यांना विनंती करते की मागचे दहा वर्ष तुम्ही जे काही केलं त्याचा लेखाजोखा आम्हाला लोकांना समोर द्या आणि त्या विषयावर आपण इलेक्शन लढूया. आणि Social मीडियावर काही दिवसापासून दिसतंय की रामराज्य येणार आहे, रामराज्य, तर म्हणजे ते कुठेतरी पावती देत आहेत का की मागच्या दहा वर्ष सोलापुरात रावण राज्य होतं? आणि हा प्रश्न मला त्यांना विचारतो. तर एकंदरीत असं होण्याची शक्यता आहे.
ते दक्षिण आफ्रिकेत आपले चहाचे मळे आहेत, आपण प्रॉपर्ट्या घेतलेल्या आहेत, अशा पद्धतीने आरोप.
तेच मी म्हणते, एवढे खोटे नाटे आरोप करतायत की कुठल्याही काहीही करू शकतील. आणि मेन म्हणजे जसं मी म्हणाली, चारित्र्य हनन करण्याची शंभर टक्के चुकीचे फोटो, चुकीचे माहिती देऊन इलेक्शनला वेगळं वळण देण्याची शक्यता
असं काही झालं तर आपली तयारी असताना कायदेशीर पावलं उचलण्याची.
हा, निवडणूक आयोगाने तसं आवाहन केलंय की बाबा वैयक्तिक पातळीवर गेलं तर तुम्ही आमच्याकडे तक्रार करा, आम्ही कारवाई करू.
शंभर. बघूया आता ते काय कसं, पण मी तुम्हाला म्हणजे मला अशी शंका येते. आणि आपण इलेक्शन लढतोय विकासाच्या मुद्द्यावर, लोकशाही पद्धतीत असेच इलेक्शन लढले गेले पाहिजेत. मागच्या दहा वर्षात आम्ही आता गाव गावोगावी फिरतोय, एकंदरीत एवढा रोष आहे लोकांच्या मनात, कारण का महागाई कमी झाली नाही, दुष्काळात तेरावा महिना आहे तिथे, महागाई कमी झाली नाही, पाण्याची टंचाई, रेशन दुकानात माल नाही, नोकरी नाही, विमानसेवा सुरू नाही झाली. ह्या मुद्द्यांवर कुठेतरी येऊन बोलण्यापेक्षा वेगळीकडेच घेऊन जातात निवडणूक. पण जसं मी सोलापूरकर हुशार आहेत आणि ते ह्या गोष्टीला बळी पडणार नाही.